तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
श्रीरामपूरचे प्रांताधिकारी व तहसीलदार थेट विविध लाभांच्या योजना वितरित करण्यासाठी जनतेच्या दारापर्यंत पोहोचले. श्रीरामपूर येथील स्नेहालय या ठिकाणी गरजवंत लाभार्थींना रेशन कार्ड, संजय गांधी योजनेचे लाभाच्या योजना वितरित करण्यात आले. त्याचप्रमाणे निवडणुकांमध्ये सर्व पात्र मतदारांची नावे नोंदणी करण्याचे आवाहन करण्यात आले. तसेच निवडणुकीमध्ये नव्याने बदल करण्यात आलेले मशीनची माहिती देण्यात आली. यावेळी श्रीरामपूरचे प्रांताधिकारी Kiran सावंत, तहसीलदार मिलिंद कुमार वाघ, पुरवठा अधिकारी पुजारी तसेच श्रीरामपूर ते मंडलाधिकारी मंडलिक, त्याचप्रमाणे श्रीरामपूरचे तलाठी राजेश घोरपडे यांच्यासह इतर कर्मचारी व अधिकारी उपस्थित होते. त्याचप्रमाणे नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
मतदान राहायचं, बरोबर आहे. आता ते चिठ्ठीचं मतदान बंद झालेलं आहे, आता मशीनवरचं मतदान आलेलं आहे. तर हे काय असतं, आमच्या इथं अधिकारी बसला असतं, त्यांच्याकडे एक छोटं मशीन असतं, त्याला कंट्रोल युनिट म्हणतो. याला आपल्याला काही मशीनला काय म्हणायची याची गरज नाही. त्याला एक व्हीव्हीपॅट नाव आहे आणि ह्याला बॅलेट युनिट आपण म्हणतो. ऍक्च्युअली तुम्ही जे जाता तिथे एक बॉक्स असतो, बरोबर आहे. तुम्ही पहिल्यांदा त्या मतदान केंद्रावर जाता, मग ते एक चिठ्ठी देतात तुम्हाला, तुमच्या बोटाला शाई लावता, मग ते पुढचा एक मतदान अधिकारी चिठ्ठी घेतो, शाई देतो आणि तुम्हाला म्हणतो त्या बॉक्समध्ये जावा. त्या बॉक्समध्ये गेल्यानंतर ह्या दोन मशीन असणार आहेत त्या, बरोबर आहे. बॉक्समध्ये गेल्यानंतर ह्या दोन मशीन असणार आहे, तुमच्या डाव्या साईडला हे मशीन, उजव्या साईडला हे मशीन असणार आहे. याच्यासाठी की आता ह्या टोटल मशीनवर इथं असे मशीन ही एक बी असू शकते, अशा दोनही मशीन असू शकतात. तर यापैकी जे मशीन आहे या मशीनवर दहा पंधरा जे काही उमेदवार असतात त्यावेळेस उभा राहिलेले, मग वेगवेगळ्या पक्षाचे तुमच्याकडे त्यावेळेस येतील मतदानाला की आम्हाला मतदान करा, आम्हाला मतदान करा, वेगवेगळी चिन्ह दाखवतील. तर तुम्हाला जो तुमच्या पसंतीचा मतदार असेल तो पसंतीच्या मतदाराला तिथं गेल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, मतदान करायचं आहे. तर मतदान करायला गेल्यानंतर यापैकी कुठलीही मशीन मतदार असेल त्यांचा हे जे इथं बॉक्स दिसतोय किंवा त्याला आपण छिद्र म्हणू, काय तुमचं बोट बसेल असं म्हणतो, त्यापैकी ज्याला मतदान करायचं त्यातलं बटन दाबायचं. आता मी सांगतो हे सहा कुठलं आहे, हे सहा नंबरचं आहे, मला याच्या समोर करायचं आहे ना, हा ओके, हे सहा नंबरचं आहे, त्यामध्ये असं गोल आहे आणि उभं चिन्ह आहे, बरोबर आहे. तर त्याच्यासमोर मी मतदान केलं की आता बरोबर बटन वाढला, झालं मतदान. ओके, मतदान झालं तर इथं चिठ्ठी पडते, फक्त मी ती केलेली चिठ्ठी त्या चित्राची पडली का ती इथं काय होतं, तुम्ही समोर उभं राहिलेला असता त्यामुळे तुम्हाला दिसतं. पूर्वी बऱ्याच वेळा आपण बातम्या ऐकल्या होत्या की आम्ही इथं बटन दाबलं की ह्याचं बटन दाबलं की त्याला मतदान जातंय, त्याचं बटन दाबलं की याला मतदान जातंय. तुम्ही पेपर वाचला असेल, टीव्ही पाहिला असेल, तर तशी कोणतीही परिस्थिती नसते. याच्यासाठी ही मशीन काढलेली आहे. त्यामुळं आपण मतदान करताना त्या दिवशी प्रत्येकाने मतदान करायचं आहे.
जबाबदारी न्याय हक्काची.